भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व बौद्ध समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी मालेगाव येथील छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असलेल्या कमलाकर पवार यांना 24 तासांच्या आत अटक न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने देण्यात आला आहे. ग्रामीण जिल्हाध्यक्ष भारत जगताप यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने अप्पर जिल्हाधिकारी यांना या संदर्भातील निवेदन दिले आहे. डॉक्टर आंबेडकर व बौद्ध समाजाबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे पवार यांच्यावर 5 जानेवारी रोजी छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला, परंतु अद्यापही अटक करण्यात आली नाही. पवार यांना त्वरित अटक करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष भारत जगताप, तालुका अध्यक्ष दिलीप अहिरे, शहराध्यक्ष विकास केदारे, विष्णू शेजवळ, सुशील उशिरे, सनी मजदे, बाळू बिराडे, विनायक वाघ, आनंद खैरनार, राजेश पटाईत, अशोक मजदे, बंटी महिरे यांनी दिला आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.